नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आज आपण भारतीय रेल्वेने जे टेक्निशियन पदासाठी मेगा भरती म्हणजेच नऊ हजार पदांसाठी ही भरती होणार असून याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून या भरतीसाठी काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, फी किती आहे, ॲप्लिकेशन डेट कधीपासून सुरू होणार आहे, याच्यासाठी किती वर्ष सूट आहे, ही आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तरच तुम्हाला या भ भरतीबद्दल संपूर्ण माहिती ही लक्षात येईल. मित्रांनो, भारतीय रेल्वे टेक्निशियन पदासाठी मेगा भरती निघाली आहे. या भरतीसाठी दहावी किंवा पास संबंधित ट्रेडमध्ये I T I झालेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार आहेत. या भरती संबंधित संपूर्ण माहिती माहिती तुम्ही या व्हिडिओमधून पाहणार आहात. मित्रांनो, या पदाचे नाव आहे टेक्निशियन. या पदाचं नाव आहे टेक्निशियन पदासाठी ही नऊ हजार पदाची भरती होणार आहे. त्याच्यासाठी पगार असेल हा एकोणतीस हजार सातशे ते सत्तर हजार शंभर इतका पगार या फॅकल्टीमध्ये असेल. म्हणून आणि याच्यासाठी शिक्षण पात्रता आहे, जे एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार आहे तिथं तुम्ही दहावी पास असणे आणि संबंधित ट्रेडमध्ये जे I T I trade असतात त्यामध्ये कुठल्याही एका जे ट्रेड टेक्निशियन साठी लागतं ते ट्रेड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. याच्यात वयाची अट आहे ती ओ बी सीसाठी अठरा ते तेहतीस वर्ष, जनरलसाठी अठरा ते तीस वर्ष आणि एस सी एस टीसाठी अठरा ते पस्तीस वर्ष अशी एज रिलॅक्शन या भरतीमध्ये देण्यात आलेली आहे. नोकरीचं जे ठिकाण राहील ते जॉब लोकेशन म्हणजे संपूर्ण भारतात राहील आणि याची अर्ज शुल्क म्हणजे जनरल फी जी राहील ती पाचशे राहील आणि एस सी एस टी आणि ई बी सी व महिलांसाठी आहे ती अडीचशे रुपये. जनरल आणि ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी पाचशे रुपये आहे आणि S C S T E महिला आणि ई बी एससाठी अडीचशे रुपये फी आहे. म्हणून महिलांना याच्यामध्ये फीमध्ये सवलत देण्यात आलेली आहे. आणि ओ बी सी जे एज क्रायटेरिया आहे ओ बी सीला अठरा ते तेहतीस वर्ष एवढी सूट देण्यात आलेली आहे आणि जनरलमध्ये ते अठराशे अठरा ते तीस वर्षाची सूट या भरतीमध्ये देण्यात आलेली आहे. आणि तेच एस सी आणि एस टीमध्ये अठरा ते पस्तीस वर्ष एवढी सूट देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख आणि अर्ज सुरू होण्याची तारीख अजून railway recruitment board करून अनाऊन्समेंट करण्यात आलेली नाही, म्हणून ही तारीख येत्या दहा किंवा बारा दिवसात लवकरच अनाऊन्स करण्यात येईल आणि ॲप्लिकेशनही तसे सुरू होतील. ही जाहिरात जरी तुम्हाला पी डी एफ स्वरूपात पाहिल पाहिजे असाल तरी तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दा जा, तिथे मी या जाहिरातीची लिंक पेस्ट केलेली आहे. तिथून तुम्ही या रेल्वे ऑफिशियल बोर्डवर जाऊन तुम्ही ती जाहिरात पी डी एफ डाउनलोड करून वाचू शकता आणि अधिकृत वेबसाईटची मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, म्हणून तिथे जा आणि तिथे तुम्हाला तुम्ही ती जाहिरातची पी डी एफ रीड करू शकता. जे की या भरतीमध्ये जे महत्त्वाचं आहे ते की टेक्निशियन पदासाठी एकूण नऊ हजार पदे म्हणजे ही मेगा भरती मानली जाईल. म्हणून ज्यांच्याकडे I T I आणि या I T I झाले असतील किंवा I T आयमध्ये या संबंधित ट्रेड त्यांच्याकडे असेल त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची सुवर्ण संधी त्यांना चालून आलेली आहे. म्हणून तयारीला लागा मित्रांनो की ही संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. या अशी संधी परत परत येत नाही, कारण टेक्निशियन पदाच्या नऊ हजार जागा या एक सोबत गव्हर्नमेंटने काढलेल्या आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.